सिद्धिविनायकाच्या पदस्पर्शाने पवित्र अशा भूमीमध्ये सिद्धटेक या ठिकाणी उद्याच्या 23 मार्चपासून सुरू होणाऱ्या जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळ्याच्या निमित्ताने खरं तर या परिसरामध्ये हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे आणि ज्यांच्या संकल्पनेतून, प्रेरणेतून हा सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर एक शिवधनुष्य उचलण्याचं काम आणि अतिशय निस्पृहपणे, निस्वार्थीपणाने आणि खरं तर परमेश्वर ज्याच्या चांगल्या कामाच्या पाठीशी असतो ह्याची अनुभूती आणि खऱ्या अर्थानं आम्हाला अनुभव जो गेली सासवडच्या सप्त्यापासून मी पाहतोय, हा इथला सप्ताह होत असताना सुद्धा तोच अनुभव आम्हाला येतोय. ज्यांच्या प्रेरणेनं हा सप्ताह होतोय ते आमचे मार्गदर्शक हरिभक्त परायण माऊली महाराज कदम, उपस्थित काका आहेत, बाकी सगळेच म्हणजे संयोजक मंडळ आणि आपण सगळेजण गेली एक महिन्यापासून इथं जेवढे सगळे राबतायत हात, कदाचित काही चेहरे असे आहेत की ते अनामिक असतात, त्याला नाव नसतं, परंतु नावापेक्षा जास्त राबणारे असे काही चेहरे असतात आणि म्हणूनच हे सगळं कार्य सिद्धीत येत असतं. म्हणून आजच्या खरं तर अशा या उद्याच्या 23 पासून म्हणजे उद्या 22 तारखेला महाराजांच्या पादुका आपल्या इथं आगमन होतील. आगमन होत असताना आपल्या शिरापूरला राम मंदिराच्या मागच्या बाजूलाच त्या ठिकाणी हेलिकॉप्टरने त्या पादुका येणार आहेत आणि तिथपासून आल्यानंतर मला वाटतं आपल्या गावामध्ये त्याची प्रदक्षिणा होईल आणि पादुकाचं इथं प्रतिष्ठापना होईल. नंतर आपला सप्त्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यामुळं आता अशा कार्यक्रमासाठी खरं तर या ठिकाणी उपस्थित असलेले सकाळचे पत्रकार सचिन गुरव, पुढारीचे गोडसे साहेब, प्रशांत वाबळे, राहुल अवचर, अमोल सातव आणि बाकी काही इलेक्ट्रॉनिक मीडियाचे काही प्रतिनिधी या ठिकाणी पोचतायत. आत्ता त्यांचा माझा फोन झाला. सगळ्यांचं या संयोजन समितीच्या वतीने आपलं स्वागत करतो. खरं तर हा सप्ताह म्हणजे आपल्या ह्या 5-6 तालुक्यांना एका अर्थानं मिळालेलं वरदान आहे, कारण कुणाच्याही एका माणसाच्या मदतीने, पैशाने, आर्थिक मदतीने हा सप्ताह होत नाही, तर सर्वसामान्य माणसाचा एक एक रुपया, त्याच्या कष्टाची एक भाकरी ह्या सप्त्यामध्ये येणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा या परिसरातल्या 5-6 तालुक्यातला, 4-5 जिल्ह्यातला, म्हणजे 4 जिल्हे पुणे, सोलापूर, नगर, खरं तर ह्या 2-3 जिल्ह्यामधला हा सप्ताह होतोय. आणि महाराज तुमचं खरं तर करावं तेवढं कौतुक आणि अभिनंदन करण्या एवढं आहे, कारण तुम्ही जे स्पॉट निवडला बरोबर, ज्याला जंक्शन पॉईंट म्हणतो असा आपण असा स्पॉट निवडलेला आहे.
कारण ह्या ठिकाणी सगळ्यांना वाटतं हा सप्ताह आमचा आहे, करमाळ्यावाल्याला वाटतं आमचा आहे, नगरवाल्याला वाटतंय, सोलापूर, नगर, पुणे. आणि ज्यावेळेस आम्ही सगळ्या लोकांशी बोललो त्यावेळेस सगळ्या परिसरातल्या सगळ्याच विविध पक्षाच्या लोकांचं सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद याला असा आहे की प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला लागून सप्ताह आहे. त्यामुळं शेवटी तुमच्याकडं एक वेगळी परमेश्वरानं तुकारामांनी दूरदृष्टी दिलेलीच तुम्हाला महाराज. त्यामुळं तुम्ही हे बरोबर निरीक्षण करून आमच्यासारख्याला विचारलं असतं तर आमच्या डोक्यात काय असतं, आमच्या सोयीने कुठं तिथं घ्या, परंतु असं न होता सगळ्यांच्या सोयीने इथल्या खरं तर जगद्गुरू तुकोबारायांचा विचार आणि प्रेरणा आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठीचा हा उपक्रम आहे आपला. ह्याच्यामध्ये कसलं राजकीय नाही, कसलं आर्थिक नाही, कुठल्याही प्रकारचं. खरं तर महाराज अतिशय निस्पृहपणे हे आपण सगळं काम करत आहात. मी परमेश्वर चरणी, सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना करतो की आपलं हे असंच काम आयुष्यभर तुम्ही करता आहात. म्हणजे याच्या मागं केलंय परमेश्वरानं तुम्हाला उदंड आयुष्य देऊ दे. आणि कारण आमच्यासारखे असे असंख्य असे खरं तर समाजात लोक आहेत की आपण पाहतो की आता ह्या सप्त्यामध्ये मला असं वाटतं की अण्णा, प्रदीप अण्णा तर पहिल्या दिवसापासून काका तुम्ही 2-4 जण तर मला असं वाटतं की घरी जातात का नाही, इथंच राहतात काय माहिती बाळासाहेब, बरोबर ना? म्हणजे हे जे सगळे आहेत ना, तर आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नात हे सगळं होतंय. त्यामुळं मी जेवढे सगळे राबणारे हात आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून हा सप्ताह अतिशय निर्विघ्नपणे चांगला होईल. आणि ह्या सप्त्याला खरं तर मी ज्यावेळेस असं मला सांगताना असं वाटायचं अगोदर 10,000 15,000, जसं जसं तयारी होत गेली तसं तसं 25,000 30,000. शेवटी काल्याच्या कीर्तना दिवशी आता मी परवा दिवशी असं सांगत होतो की अण्णा आपलं बोलणं झालं त्यावेळेस 25,000 लोक येतील, पण जसं जसं लोकांची चर्चा होती त्यावेळेस मला असं वाटतं की 70-75 हजार लोक काल्याच्या कीर्तना दिवशी येतील असं मला वाटतं महाराज, पेक्षा जास्त सुद्धा येऊ शकतात. म्हणजे हा स्पॉटच असा आहे की इथं ह्या तीर्थक्षेत्रामध्ये आपण पाहिलं असेल तर सगळ्यांना कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सगळ्या पत्रकारांचं स्वागत करतो. आपल्या माध्यमातून ही बातमी ह्या खरं तर आपला पत्रकार परिषद घ्यायचा हेतू काय महाराजांचा, तर आपल्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ही बातमी तालुकाभर जिल्हाभर पोचली पाहिजे की अशा प्रकारचा सप्ताह इथं आपला होतोय आणि त्याचं आयोजन माऊली महाराजांनी केलं आहे, देवस्थान याच्यामध्ये सक्रिय आहे. ह्याची माहिती तुमच्यामार्फत सर्वसामान्य माणसांपर्यंत, धार्मिक माणसापर्यंत, वारकऱ्यांपर्यंत, गावगावच्या गावखेड्यातल्या माणसापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोचली पाहिजे. आणि त्याच्या माध्यमातून हा एवढा मोठा उपक्रम, एवढा मोठा सप्ताह आयोजित करण्याचं फलश्रुती होईल असं साठी खऱ्या अर्थानं ही पत्रकार परिषद आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकीय विषय घेऊ नये अशी माझी विनंती आहे. कुठलाही बाकी सप्ताह आणि त्याच्या अनुषंगाने झालेलं नियोजन अशा विषयावरती जर फोकस केलं तर मला वाटतं की आजच्या पत्रकार परिषदेचा हेतू आपला साध्य होईल. धन्यवाद.